माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केल्यापासून राज्यामधल्या माता भगिनींचा अतिशय उद्दंड प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं सामान्य जनतेपर्यंत पोहोचते त्याला प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळत आहे आणि माझी खात्री आहे की अधिकाधिक गरजू महिलांपर्यंत जे पोचण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे ते निश्चितपणाने या योजने अंतर्गत साध्य होईल दर माह पंधराशे रुपये इतका लाभ अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माझ्या माता भगिनींना मिळणार आहे त्याच्यामुळे अर्जाची प्रक्रिया सुरू आहे अर्जाची प्रक्रिया ही आ, दोन महिने कालावधी केलेला आहे त्याच्यामुळे पंधरा पर्यंतची जी मुदत होती ती आता एकतीस ऑगस्ट पर्यंत करण्यात आलेली आहे आणि मला आपल्या माध्यमातून सांगायचे की त्याच्यानंतर सुद्धा रजिस्ट्रेशन हे सुरू राहणार आहे एक जुलै ते एकतीस ऑगस्ट ही फक्त पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे त्याच्यामुळे याच्यानंतर सुद्धा नोंदणी सुरू राहणार आहे राज्यातील कुठलीही गरजू माता भगिनी जे या योजनेमध्ये पात्र आहेत या कुठल्याही लाभापासून वंचित राहणार नाही याची खात्री विभाग आणि महायुतीचा सरदार म्हणून आम्ही घेतो